नाशिकच्या गोदावरी पात्रात आंघोळीसाठी गेलेल्या दोन तरुण वाहून गेल्याची घटना घडली आहे. अनिल सोनवणे आणि बालाजी मुळे असं वाहून गेलेल्या तरुणांची नावं आहेत. अनिल सोनवणे मूळचा नाशिकचा असून तो आंघोळ करण्यासाठी गोदावरी नदीपात्रात गेला होता. तो देखील यात काल सकाळच्या सुमारास वाहून गेलाय. तर बालाजी मुळे हा मूळचा बीड जिल्ह्यातला असून धार्मिक विधीसाठी तो आपल्या कुटुंबासह गोदाघाटावर आला होता. यावेळी पाण्यात जात असताना त्याचा पाय घसरला आणि तो पाण्यात पडला. तो वाहत पुढे येऊन गेला याचा अंदाज नागरिकांनी व्यक्त केलाय. मात्र परिसरात असलेल्या पानवेलींमुळे देखील शोधकार्यात विलंब लागलाय. कालपासूनच गोदावरी नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पानवेलींचं साम्राज्य पसरलंय. यामुळे देखील या दोन्हा तरुणांना शोधायला अडचण निर्माण झाली आहे. गोदावरी नदीपात्रात दोन तरुण वाहून गेले होते. त्यापैकी एका तरुणाचा मृतदेह सापडला असून दुसऱ्या तरुणासाठी शोधकार्य अजूनही सुरूच आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.